नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील, कांदा निर्यात शुल्कासंदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी संघटनेने केली मागणी, कोणाकडे मागणी केली आहे आणि कांदा निर्यात शुल्कासंदर्भात काय निर्णय होणार आहे त्या संदर्भातील महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता, कांदा निर्यात शुल्क रद्द करा आणि कांदा आयात बंद करा, शेतकरी संघटनेची मागणी. नाशिक गेल्या अनेक दिवसापासून कांदा निर्यातीवर शुल्कामुळे शेतकऱ्यांच्या निर्यात होण्यास अडचणी निर्माण झाल्या आहे. दुसरीकडे केंद्र सरकारच्या माध्यमातून कांदा आयात केला जात असल्याने देशातील कांदा उत्पादनाचे आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे कांदा निर्यात शुल्क रद्द करा आणि कांदा आयात बंद करा अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे करण्यात आली आहे. नाशिकसह राज्यात कांदा उत्पादक शेतकरी बाजारभाव नसल्याने आर्थिक अडचणीत सापडला आहे. अशातच कांदा निर्यात शुल्क आणि कांदा आयातीचे धोरण शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान करणार असल्याचं शेतकरी सांगत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार नाशिक दौऱ्यावर आले असताना याबाबत कांदा उत्पादक संघटनेच्या माध्यमातून लेखी निवेदन सुद्धा देण्यात आलेले आहे. यामध्ये केंद्र सरकारने अफगाणिस्तानात किंवा इतर कोणत्याही देशातून कांद्याची आयात होणार नाही यासाठी कांदा आयात करण्यावर 100% बंदी घालावी अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनात म्हटले की देशात व महाराष्ट्रात मुबलक प्रमाणात शेतकऱ्यांकडे कांदा शिल्लक असल्याने आणि नवीन कांदा पेरणी ही मोठ्या प्रमाणात झाली असल्याने अजून कांदा आवक वाढणार आहे. त्यामुळे केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर लागू केलेले 40% शुल्क आणि $550 निर्यात मूल्य त्वरित हटवावे. तसेच राज्य सरकारने कांदा मागील वर्षी जाहीर केलेल्या कांदा अनुदान अजूनही अनेक शेतकऱ्यांना मिळाले नाही, ते अनुदान एकर कमी शेतकऱ्यांना अदा करावे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करून जय महाराष्ट्र. धन्यवाद.